Hello, नमस्कार. कसे आहात सर्व? मस्त ना? I hope मस्तच असाल. तर बघा, माझ्या सगळ्या गोडताईंचं, मैत्रिणींचं माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तर बघा ताईंनो, हा व्हिडिओ तुम्हाला कालचा येत आहे. काल गणेश जयंती होती, त्यानिमित्तचा हा व्हिडिओ आहे आणि त्यानिमित्त मी माझ्या घरामध्ये केलेले गणपती बाप्पांची विधिवत पूजा, घरातील देवपूजा, तसेच जे आम्ही गणपती बाप्पांच्या मंदिरात जाऊन दर्शन घेतलं याबद्दलचा सगळा व्हिडिओ आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. व्हिडिओ जर आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच छान छान नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील क्लिक करा. म्हणजे काय होईल, जेव्हा पण मी माझ्या चॅनलवरती नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन अगदी सहजपणे तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा, आज आहे गणेश जयंती. हा दिवस गणेशाचा अवतार दिवस म्हणून साजरा केला जातो. असे मानले जाते की या दिवशी गणेशाची पूजा आणि उपासना केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात आनंद येतो. तर बघा, इथे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे की मी माझ्या घरामध्ये जे पण काही मंदिरामध्ये देव आहेत ते असे स्वच्छ करून पुसून साफ करून ठेवलेले आहेत. आज गणेश जयंतीनिमित्त विशेष अशी पूजा करणार आहे, त्यासाठी हे सगळे देव मी उजळून घेतलेले आहेत, ते तुमच्यासोबत शेअर केले. बघा, हिंदू धर्मामध्ये गणेशाला पहिले पूजनीय दैवत मानले जाते. विधिपूर्वक गणेशाची पूजा केल्याने साधकाचे सर्व अडथळे दूर होतात आणि जीवनात सुख समृद्धी येते अशी धार्मिक मान्यता आहे. मानसिक शांती प्राप्त होते आणि दुःखापासून मुक्ती मिळते. महाराष्ट्र आणि कोकणमध्ये माघ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या चतुर्थीला गणेश चतुर्थी साजरी केली जाते. हा सण गणपतीचा जन्मोत्सव म्हणून साजरा केला जातो. इतर ठिकाणी भाद्रपद महिन्याच्या चौथ्या दिवशी गणेश चतुर्थी साजरी केली जाते. तसेच बघा, आज 1 फेब्रुवारीला गणेश जयंती आहे. यात विनायक चतुर्थी असे देखील म्हटले जाते. तर गणेश जयंतीच्या दिवशी गणेशाची पूजा आणि मंत्रोच्चार केल्याने विशेष असे आपल्याला फळ मिळते. तर बघा, इथे मी तुमच्यासोबत माझ्या देवघरामध्ये जी रोजची नेहमीची देवपूजा आहे ती देखील थोडक्यात शेअर करत आहे. मी माझे सगळे देव असे त्यांच्या जागेवर व्यवस्थित आसनाधिस्थ करून घेतलेले आहे आणि त्यानंतर मी गणपती बाप्पांचा अभिषेक आणि विधिवत पूजा करणार आहे. बघा, आजचा गणेश जयंतीचा मुहूर्त असा आहे की 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी ही सुरू झालेली होती आणि 2 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 9 वाजून 14 मिनिटांनी संपले. आता 1 फेब्रुवारी रोजी गणेश जयंती साजरी केली जाणार होती.
या दिवशी पूजेचे शुभ मुहूर्त सकाळी 11 वाजून 38 मिनिटांनी ते दुपारी 1 वाजून 40 मिनिटांपर्यंत होते. तर बघा, या वेळेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांचे विधिवत पूजन करायचे होते. तर मी ज्या प्रकारे माझ्या घरामध्ये पूजा अभिषेक केला त्याबद्दलची सगळी माहिती तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. तर आता मी इथे माझ्या देवाऱ्यामध्ये असलेले स्वामी समर्थ महाराजांच्या मूर्तीला देखील असे छानसं फेटा आणि हार घातलेला आहे. त्यानंतर बाळकृष्णांच्या मूर्तीला देखील फेटा हार वगैरे घातलेला आहे. आता इथे माझी देवपूजा पूर्णपणे झालेली आहे. मी सगळ्या देवांना फुलं अर्पण करून घेत आहे. आता बघा, माझ्या मंदिरामध्ये आमचे कुलदैवत, त्यानंतर ग्रामदैवत, इष्टदैवत, श्रीयंत्र वगैरे, त्यानंतर कवड्या अशा सगळे जे देवदेवता आहेत त्यांची विधिवत मी इकडे पूजा करून घेतलेली आहे आणि अशी छानशी फुलं देखील त्यांना अर्पण केलेली आहे. त्यानंतर पूजेचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे माझ्या तर मते रांगोळीचा असतो. रांगोळीशिवाय पूजा ही अपूर्णच वाटते, मी असं नेहमी बोलते. तर इकडे बघा, मी छानशी अशी लक्ष्मीची पावलं जे आहेत ते रांगोळीने इथे काढून तुम्हाला दाखवत आहे. मला ही पावलं खूप आवडतात. मी प्रत्येक वेळी या पावलांची रांगोळी काढत असते. असे काही सण असतील किंवा काही विशेष पूजा असेल तर मी या प्रकारे लक्ष्मीचं पावलं काढते. अतिशय सुंदर दिसतात, मला फार आवडतात. एकदम सिंपल आणि सोबर, दिसायला पण खूप छान आणि काढायला पण खूप सोपी आहेत. तर बघा, मी ती देखील तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. अनेक प्रकारचे रांगोळीचे साचे देखील छान छान भेटतात, परंतु मी आज हातानेच इथे रांगोळी काढलेली आहे लक्ष्मीच्या पावलांची. साचे देखील माझ्याकडे खूप छान छान आहेत, ते देखील मी तुम्हाला कधीतरी व्हिडिओमध्ये शेअर करेन. आता इथे सर्व पूजा झाल्यानंतर मी देवांना धूप दीप ओवाळून घेतला, अगरबत्ती ओवाळून घेतली आणि त्यानंतर देवांना नैवेद्य अर्पण केला. जो गुळाचा किंवा साखरेचा नैवेद्य रोज मी पूजा झाल्यानंतर देवांना अर्पण करते, तर त्याचप्रमाणे गुळांचा नैवेद्य अर्पण केला. सर्व पूजा माझी इथे पूर्ण झाली. आता आपल्या गणपती बाप्पांची पूजाविधी मी सुरुवात करणार आहे. म्हणजे आजच्या या पूजेचे सगळ्यात विशेष अशी पूजा म्हणजे गणपती बाप्पांचा अभिषेक आणि पूजा. तर इथे देखील मी ती तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर सर्वप्रथम मी बाप्पांना पंचामृताने अभिषेक घालत आहे, ते तुमच्यासोबत शेअर करते. बघा, गणेश जयंतीच्या दिवशी पूजा कशी करायची, काय कधी काय काय नैवेद्य दाखवायचा किंवा आपण गणपती बाप्पांची पूजा करताना कोणते स्तोत्र मंत्र बोलायचे हे देखील मी तुम्हाला इथे आता शेअर करणार आहे. तर बघा, गणेश जयंतीच्या दिवशीची पूजाविधी सकाळी लवकर उठायचं आहे.
त्यानंतर आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घालायचे, घरातील मंदिराची सगळी व्यवस्थित साफसफाई करायची. घरामध्ये आपली जी लादी आहे त्या लादी पुसताना पाण्यामध्ये थोडेसे खडे मीठ आणि हळद टाकून लादी पुसून घ्यायची. खड्या मिठाने काय होतं की आपल्या घरामध्ये जी काही निगेटिव्हिटी असते ती दूर होते. त्यानंतर बघा, एखाद्या छोट्याशा चौरंगावर लाल किंवा पिवळा कपडा ठेवायचा, त्यावर गणेशाची मूर्ती प्रतिष्ठापित करायची आणि गणेशांना फुले, फळे, धूप, त्यानंतर दिवा, अक्षदा, दुर्वा हे सगळं अर्पण करायचं. आता विधीनुसार गणेशांची पूजा करायची, मंत्रोच्चार करायचे. त्यानंतर गणपती बाप्पांना मोदक, लाडू किंवा तिळाचे लाडू हा नैवेद्य म्हणून अर्पण करायचा. बघा, त्यानंतर गणपती बाप्पांची सगळी पूजा विधी, नैवेद्य अर्पण करून झाल्यानंतर आरती करायची, सर्व देवदेवतांची आरती करायची. आणि ज्यांचा पण या गणेश जयंतीचा उपवास असतो त्यांनी दिवसभर फलाहार करून हा उपवास करायचा. संध्याकाळी पुन्हा गणपती बाप्पांची पूजा आरती करायची आणि चंद्रोदय झाल्यानंतर चंद्राला जल अर्पण करायचं आणि त्यानंतर हा जो उपवास आहे तो सोडायचा असतो. तर बघा, अशा प्रकारे विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची. आता बघा, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये शेअर करते, माझ्याकडे असे छोटेसे छानसे गणपती बाप्पा आहेत. तर या गणपती बाप्पांची मी असे विशेष दिवशी पूजा करते. तर आज गणेश जयंतीनिमित्त मी बाप्पांची इकडे माझ्या घरी पूजा केलेली आहे. सर्वप्रथम बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवला, त्यानंतर या मोदकांच्या मिठाईचा देखील नैवेद्य मी बाप्पांना अर्पण केला. आता इथे मी तुमच्यासोबत ही मी पूजा जी आहे ती शेअर करते. बघा, इथे अशी छानशी मी बाप्पांची रांगोळी काढली, लक्ष्मी पद्म लाल आणि पिवळ्या रंगाने काढलं. त्याच्यानंतर बाप्पांना असा छानसा नैवेद्य अर्पण केला. बघा, आपल्या घरामध्ये जेव्हा पण असे पूजा असतात स्पेशल अशा, तेव्हा मला असं छान डेकोरेशन करायला, असे पूजा करायला फार आवडतं. ही माझी एक आवडच म्हणा की मला खूप सुंदर अशा रांगोळ्या काढून असे विधिवत पूजा करायची खूप आवड आहे. तर माझ्या पद्धतीने जेवढं छान वाटेल मला तसं मी ते गणपती बाप्पांची छानशी पूजा मांडलेली आहे छोटीशी. आणि गणपती बाप्पा खूप छान आहेत, मला खूप आवडतं. त्यांची मूर्ती अतिशय सुबक आहे. मी आमच्या इथूनच लोकल मार्केटमधून ही मूर्ती घेतलेली आहे. तर बघा, मी पूर्ण पूजा तुम्हाला इथे शेअर केलेली आहे. तर तुम्हाला ही पूजा कशी वाटते ते प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि गणपती बाप्पांचे आशीर्वाद आपल्या पाठी नेहमी असतातच. बघा, गणपती बाप्पा हे असे आराध्य दैवत आहे आपले, जे विद्येचे अधिपती देखील मानतात आणि आपल्या पूजेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे स्थान असतं ते गणपती बाप्पांना आहे. म्हणजे बघा, कोणत्याही पूजेच्या वेळी प्रथम पूजनीय मान जो आहे तो गणपती बाप्पांना दिला जातो.
आता बघा, गणेश जयंती का साजरी केली जाते किंवा त्याच दिवशी गणपती बाप्पांचा जन्मदिवस का मानला जातो, त्याबद्दल देखील आपण थोडंसं पाहणार आहोत. तर त्याआधी तुम्हाला मी ते गणपती बाप्पांसाठी प्रसादाला मी मोदक तयार करत आहे ते देखील शेअर करत आहे. तर त्यासाठी मी ते 2 वाटी खोबऱ्याचा खीस घेतला, त्याच वाटीने 1.5 वाटी जे आहे ते गूळ घेतला. आता हे सगळं मी जे सारण तयार करते ते तुमच्यासोबत शेअर करते. हा खीस मी जो खोबऱ्याचा आहे तो छानसा भाजून घेतला. तो तुपावरती भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये गूळ मिक्स केला आणि असं छानसं सारण तयार केलं मस्त आणि ते साईडला थंड करायला ठेवून दिलेलं आहे. आता याच्यानंतर मी इकडे मोदक तयार करणार आहे. बघा, मोदक हे गणपती बाप्पाला अतिशय प्रिय आहेत. तुम्ही कोणताही पूर्ण जेवणाचा नैवेद्य नाही बनवला तरी चालेल, परंतु मोदक हे अतिशय महत्त्वाचे नैवेद्यामध्ये मानले जातात. जर मोदक बनवायला आपल्याला टाईम नाही भेटला किंवा काही कारणास्तव आपण बाप्पांच्या नैवेद्याला मोदक नाही बनवू शकलो, तर किमान गूळ खोबऱ्याचा तरी नैवेद्य बाप्पांसमोर ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. तर बघा, अशा प्रकारे मी छानसे बाप्पांना मोदक करून घेतलेले आहेत आणि आता हे सगळे मोदक माझे तयार करून झालेले आहेत. मी हे स्टीम करायला ठेवून देणार. त्यानंतर आता माझे हे मोदक मी स्टीम करायला ठेवले, तर त्यानंतर आता गणपती बाप्पांच्या आरतीची तयारी करून घेणार आहे. तोपर्यंत हे मोदक चांगले छान स्टीम होतील आणि त्यानंतर मी माझ्या बाप्पांची आरती केलेली आहे ती तुमच्यासोबत शेअर करते.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची नुर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर वाची कंठे जळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
अशा प्रकारे आम्ही सहकुटुंब सहपरिवार मिळून गणपती बाप्पांची, बाकी आमच्या घरामध्ये जे देवदेवता आहेत ते आम्ही सर्वांनी मिळून आरती केलेली आहे. बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये देवतांचे अनेक असे उत्सव येतात, ते आपण आनंदाने आपल्या कुटुंबासमवेत साजरे केले तर आपल्या मुलांवर देखील त्याचे संस्कार खूपच चांगले होतात. त्यांना देखील आपल्या देवदेवतांबद्दल आदर आणि आपुलकी तर वाटतेच, पण त्याची माहिती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवणं हे मी माझं पहिलं कर्तव्य मानते. आपण जर आपल्या घरामध्ये असे देवतांचे उत्सव, पूजा विधी किंवा आरती जे आहे ते जर साजरं नाही केलं किंवा नाही जर आपल्या मुलांना त्याबद्दल माहिती दिली तर त्यांना कसं समजणार की आपल्या देवतांबद्दल त्यांना आपुलकी निर्माण व्हावी हा एक मार्ग आहे.
मी तू अवतरलासी राया अवतरलासी, जग उद्धारासाठी, जग उद्धारासाठी राया तू धीरसी, भक्त वत्सल करा तू एक होसी, तू एक हो.
बघा, आमच्या घरी आम्ही सगळे सहकुटुंब सहपरिवार मिळून अशा देवतांचे उत्सव किंवा पूजा आरती नेहमी घरामध्ये करत असतो. गुरुवारी आमची स्वामी महाराजांची आरती देखील असते. त्यामुळे आमच्या मुलांचे ज्या आहेत त्या देवांच्या या सगळ्या आरत्या देखील पाठ आहेत. अगदी आमचा श्रीसुद्धा स्वामींची आरती बोलतो. आता आरती करून झालेली आहे आणि आम्ही आरती सगळ्या घरातून फिरवली. त्यानंतर मुख्य दरवाजावरून ओवाळून तुळशी मातेला देखील ओवाळून घेतली. आता इथे बघा, माझ्या स्त्रीची खूप गडबड असते. आरती झालं की नैवेद्य दाखवायला मी दाखवणार, मम्मी मी दाखवणार. अजून व्यवस्थित असा नैवेद्य दाखवता येत नाही, पण त्याला खूप आवड आहे. तुम्ही बघू शकताय, मी तुमच्यासोबत शेअर केलं आहे की तो कसा नैवेद्य दाखवतो आहे. तर बघा, आता इथे सगळी पूजा विधी सर्व काही झालं, आरती झाली आणि माझा गणपती बाप्पा मोदक खायला बसलाय. स्त्रीला मोदक अतिशय आवडतात, त्यामुळे आरती कधी होते आणि मी मोदक कधी खातोय असं त्याचं होऊन जातं. आता बघा, घरातील पूजा आरती नैवेद्य सगळं झाल्यानंतर आम्ही आमच्या जवळच असलेल्या गणेश मंदिरामध्ये गेलो होतो. तिथे आज मोठी महापूजा असते गणेश जयंतीनिमित्त. तर दरवर्षी आम्ही या मंदिरामध्ये सहकुटुंब सहपरिवार जातो आणि बाप्पांचं दर्शन घेतो. मंदिर अतिशय सुंदर आहे, छोटंसंच आहे पण खूप छान आहे. तिथे गेल्यानंतर बाप्पांचं दर्शन घेतलं की मन अगदी आनंदी होतं. तर बघा, तिथला परिसर देखील मी तुमच्यासोबत थोडासा शेअर केलेला आहे. बघा, मंदिरामध्ये जास्त शूटिंग घेणं योग्य वाटत नाही, पण मी तुमच्यासाठी बाप्पांचं दर्शन इथे थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे शूट करून. ते तुम्हाला आता पुढे जाऊन मी बाप्पांचं दर्शन देणार आहे. बघा, कुठेही जा, स्त्रीचं नाचायचं काम चालूच असतं. आता इथे देखील तो मस्ती करतोच आहे. तर बघा, या ठिकाणी गणपती बाप्पांच्या जयंतीनिमित्त जन्मदिवसानिमित्त असा पाळणा बांधलेला आहे आणि त्याच्यामध्ये बाप्पांची छोटीशी छानशी मूर्ती देखील ठेवलेली आहे. मी त्याचं दर्शन तुम्हाला देते. आम्ही सर्वांनी इथे दर्शन घेतलं. आता ही आहे मेन या मंदिरातली गणपती बाप्पांची मूर्ती. मी या बाप्पांसाठी देखील मोदकाचा नैवेद्य घेतला होता. तर बघा ताईंनो, अशा प्रकारे मी माझ्या घरी गणेश जयंतीचा जो उत्सव आहे ती माझी कुटुंब, माझी मुलं, मिस्टरांसोबत असा छानसा साजरा केला. तर कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा जर सपोर्ट असेल तर मला काम करायला अजूनही उत्साह मिळेल. तर प्लीज माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. चला तर मग आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. उद्या अशा छानशा माहितीबरोबर किंवा किचन टिप्सबरोबर, डेली रुटीन अशा काहीतरी वेगळ्या व्हिडिओबरोबर नव्याने भेटूया. तोपर्यंत सर्वांनी आपली काळजी घ्या. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.